पनवेल तालुक्यातील नेरे येथे ज्येष्ठ नागरिकांसाठी कार्यरत असलेल्या शांतीवन या संस्थेमध्ये इनरव्हील क्लब ऑफ पनवेलतर्फे अध्यक्षा डॉक्टर वीणा मनोहर यांच्या नियोजनातून मोफत वैद्यकीय तपासणी शिबिर पार पडले. या शिबिराचा ऐंशी ज्येष्ठ नागरिकांनी लाभ घेतला. या शिबिरात शांतीवन येथील आधारगृह, वृद्धाश्रम आणि कुष्ठरुग्ण यांच्या विविध तपासण्या करून त्यांना मोफत औषधे देण्यात आली. यामध्ये प्रामुख्याने डोळ्यांची तपासणी, मधुमेह तपासणी, हाडातील कॅल्शियमचे प्रमाण तसेच रक्तदाब, दंतचिकित्सा यासारख्या विविध तपासण्या करण्यात आल्या. त्याचबरोबरीने त्यांना आरोग्याच्या दृष्टिकोनातून मोफत वैद्यकीय सल्ला आणि औषधेही देण्यात आली. तसेच आरोग्याच्या दृष्टिकोनातून वैद्यकीय तज्ज्ञांनी ज्येष्ठ नागरिकांच्या शंकांचे निरसनही केले. या शिबिरासाठी नवीन पनवेल येथील डॉक्टर मैथिली लाड आणि त्यांची टीम, डोळे तपासणीसाठी डॉक्टर निकेत गांधी आणि त्यांचे सहकारी, दंतचिकित्सेसाठी डॉक्टर अंकिता लोखंडे आणि त्यांचे सहकारी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. तसेच डॉक्टर सुषमा ससाणे, डॉक्टर शुभांगी पत्की यांचेही सहकार्य लाभले.